रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भाईंदर बोगदा आणि उन्नत मार्ग या प्रकल्पाची 14,000 कोटींची निविदा रद्द करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे या निविदा प्रक्रियांमध्ये भ्रष्टाचार झाला असून एकनाथ शिंदेचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांची ईडी, इन्कम टॅक्स आणि न्यायालयीन चौकशी व्हावी याची देखील मागणी आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे.
नाही, मला वाटतं 14,000 कोटीचा एक प्रकल्प, परंतु त्याच्यासमोरच MMRDAच्या माध्यमातून किंवा MSRDC असेल, ह्या सगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्यासमोरच उदाहरण आहे, समृद्धीसारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये पूर्ण करायचं काम देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आपला मुंबईचा जो <clears throat> coastal highway आहे, त्याच्यामध्ये देखील नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जातीने लक्ष घातलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या देखील सहकार्याने तो हायवे देखील आज तिथे जवळपास पूर्णत्वास जात आहे. MMRDAच्या माध्यमातून आणि MSRDCच्या माध्यमातून जी दोन खाती माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत, तो का एकच प्रकल्प नव्हता, असे शेकडो प्रकल्प माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पूर्ण करून दाखवलेली आहेत. आणि म्हणून एका प्रकल्पामध्ये तांत्रिकदृष्ट्या जर का तिथे माननीय सुप्रीम कोर्टाने जर का कुठले फाइंडिंग्सच्या आधारे जर का कुठला निर्णय दिला असेल तर त्याचा थेट संबंध माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जोडण्याचा काही संबंध नाही. मला वाटतं या बाबतीमध्ये कुठलेही तर्कवितर्क लावण्यापेक्षा माननीय सुप्रीम कोर्टाने जे काही गाईडलाईन्स दिले त्याचं पालन तर होईलच, परंतु त्याचा अर्थ थेट भ्रष्टाचाराशी जोडणं चुकीचं राहील. मला वाटतं त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या पूर्ण करून पुढची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.
आदित्य ठाकरेंनी राजीनाम्याची मागणी केली होती यावर.
बघा, ज्या आदित्य ठाकरेंनी 2.5 वर्ष मंत्री असताना स्वतःच्या खात्यामधल्या ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, आता मला त्याच्यावरती जास्त सविस्तर बोलायचं नाही, परंतु 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये जे काही भ्रष्टाचार झाले, अनेक अधिकारी तिथे अधिकाऱ्यांना अरेस्ट करावी लागली होती. सचिन वाझेसारख्या व्यक्ती कोणी आणला, त्याच्याकडनं कोण वसुली करत होतं, कोणी तिथे मोठ्या उद्योगपतींच्या घराखाली जिथे बॉम्ब ठेवायचे प्रयत्न केले होते, तर ह्या सगळ्या गोष्टी जगजाहीर आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंना एकनाथ शिंदे साहेबांचा राजीनामा मागायचा कुठलाच अधिकार नाही. आणि स्वतःच्या कारकिर्दीमध्ये आपण काय कार्य केलं ह्याचं त्यांनी जरा श्वेतपत्रिका काढली तर जगासमोर येईल.
उद्धव ठाकरे यांनी कार्य
हिंदीत सांगा फक्त याच प्रश्नाचं.
उद्धव ठाकरेंनी सर आदेश काढलाय की शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरा. आपण गृहराज्यमंत्री आहेत, कारण नसताना जर शिवसैनिक तोडफोड किंवा आपल्या याच्यावर आले तर आपण काय कराल?
बघा, जर का कायदा कोणी हातात घेतला तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, शंखनाद ते रेड्याची शिंग या मुद्द्याखाली आज सामनामध्ये एक लेख आलेला आहे संजय राऊतांचा. तर त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या कामाक्षी मंदिरामध्ये ज्या रेड्यांची 18 शिंग त्यांनी हे केली, ती घेऊन हे सगळे लोक परत गेलेले होते असं त्यांनी म्हटलेलं आहे.
कसं आहे, संजय राऊत साहेब ज्या ज्या दिवशी संजय राऊत साहेबांनी अग्रलेख लिहायला सामनामध्ये सुरुवात केली आहे त्या दिवसापासून मला वाटतं बहुतांश शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्रातील नागरिकांनी सामना वाचायला सोडून दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या अग्रलेखाला कोणीच महत्त्व देत नाही. स्वतःच्या अग्रलेखावरती स्वतःच बोलत राहणं हे पहिले मी संपादक पाहतोय. त्यामुळे मला वाटतं अशा व्यक्तींवरती किंवा अशा अशा अग्रलेखांवरती आम्ही कधीच लक्ष दिलं नाही. स्वतः आम्ही देखील अग्रलेख वाचत असतो. अग्रलेखांमधनं संपादकांचे फक्त विचार नाही तर महाराष्ट्राला एक विचार मिळाला पाहिजे असा अग्रलेखाचा एक तिथे गाभा असतो आणि मला वाटतं तो गाभा आता सामनाने पूर्णपणे गमावलेला आहे.
पेडणेकर मॅडम शिवसेनेत येतील का?
काल पुण्यामध्ये एक ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये MPSCची 12 विद्यार्थी जे आहेत ते जखमी झालेत आणि ते आज परीक्षेला मुकलेले आहेत. तर या संदर्भात काय तुम्ही चर्चा?
नाही, घटना नक्कीच दुर्दैवी आहे. MPSCची तयारी करत असताना अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशीच त्यांच्यावरती हा घात होणं नक्कीच दुर्दैवी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील त्यांना मदतीचा हात हा पुढे केलेला आहे. परंतु मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील. त्याच्यामध्ये अनेक तांत्रिक गोष्टी देखील आम्हाला पाहाव्या लागतील की फक्त 12 विद्यार्थ्यांचा भविष्याचा प्रश्न आहे, परंतु नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
साहेब, अन्न औषध प्रशासनाने जी कारवाई केलेली आहे त्या संदर्भात नेमके अपडेट्स आता काय नेमके तुमच्या हातामध्ये काय आहे?
माजी महापौर पेडणेकर शिवसेने
नाही बघा, आपल्याला घाटकोपर या ठिकाणी गोडाऊन्समध्ये डीमार्टमधल्या काही माल घेऊन, म्हणजे जो एक्सपायर होत आलेला माल असेल किंवा एक्सपायर झालेला माल असेल, डीमार्टचा आपल्या तिथे रिसीट देखील सापडलेले आहेत आणि डीमार्टच्या अधिकाऱ्यांचे त्याच्यावरती सह्या देखील आहेत. आणि डीमार्टच्या काही 2 आउटलेटमधनं हा माल घेऊन एका ठिकाणी एक्सपायर माल एकत्र करायचा, तो परत रिपॅक करून त्याला व्यवस्थित दाखवून असा पुन्हा तो मार्केटमध्ये आणायचा, असं एक तिथे भ्रष्टाचार आपण उघड केला आहे. आता डीमार्टचं नक्की ह्याच्यामध्ये कुठपर्यंत हात आहे ह्याचा आपण कायदेशीररित्या आपण सगळं तपासून पाहतोय. परंतु ज्या व्यक्तीच्या फूड लायसन्सवरती हा सगळा भ्रष्टाचार होत होता त्याचं लायसन्स आपण रद्द केलेलं आहे आणि त्या व्यक्तीवरती आपण कायदेशीररित्या कारवाई करून त्याच्यावरती गुन्हा देखील आपण दाखल केलेला आहे. आणि अशा अजून किती ठिकाणी हे सगळं चाललं आहे याचं मी अधिकाऱ्यांना सूचना आपण केलेल्या आहेत की मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ह्या म्हणजे ज्या मेट्रोपॉलिटन सिटी आहेत या शहरामध्ये अशा प्रकार जास्त घडत असतात आणि म्हणून शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये हे प्रकार वाढत असतात, म्हणून अशा वेळेला सतर्क राहण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना मी केलेल्या आहेत आणि जे कोण दोषी आढळतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत.
माजी महापौर पेडणेकर शिवसेनेत येणार का? दबाव त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर दबाव आहे आणि शिंदे गटात येण्यासाठी त्यांच्यावर प्रयत्न केले.
मग त्यांनी कुठल्या पक्षात राहावं, कुठल्या पक्षात जावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी बोलू शकत नाही. परंतु किशोरीताई त्या निर्भीड एक शिवसैनिक आहेत आणि म्हणून अशा शिवसैनिकाने खऱ्या शिवसेनेमध्येच यावं आणि माननीय बाळासाहेबांच्या विचाराने चालणाऱ्या शिवसेनेमध्ये यावं असं.
अजित पवार यांची मुंबईमध्ये मिटिंग पार पडली. काय वाटतं एकत्र एकंदरीत आपल्याला ते एक दोघे
नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी एकत्र यावं की न यावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावरती आम्ही काय बोलू शकत नाही.
साहेब, कामाचं मूल्यमापन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामार्फत जे मंत्र्यांचे PA OSD आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातोय असं सांगितलं जातंय.
नाही, कामाचं मूल्यमापन होणं चांगली गोष्ट आहे ना, वाईट कुठे? त्यामुळे PS असतील किंवा OSD असतील हे सतर्क राहतात, ॲक्टिव्ह राहतात. त्यामुळे कामाचं मूल्यमापन होणं हे अजिबात काही चूक नाही आणि तसं काही होत असेल तर उलट उत्तम आहे. आमच्याकरता पण ते हातभार, आमचं कार्यालय व्यवस्थित चालण्याकरता मुख्यमंत्री साहेबांची मदत मिळत असेल तर ह्यापेक्षा अजून चांगलं वाईट काय असू शकत नाही, म्हणजे की चांगलं काय असू शकत नाही.
सर, एक लोकल प्रश्न.
साहेब, उद्धव ठाकरे सेना आणि मनसे डोंबिवलीमध्ये एकत्र आलेले पाहायला मिळाले. एकाच ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि
ठीक आहे, एका ठिकाणी आंदोलन एकत्र झालं म्हणून काही पक्ष एकत्र आला असं होत नाही. त्यामुळे मला वाटतं दीपेश म्हात्रे त्या ठिकाणी होते. आता त्यांनी मागच्या 1.5 वर्षामध्ये आणि 3 पक्ष बदललेले आहेत. त्यामुळे अशावरती मी काही टिप्पणी करणं चुकीचं आहे.
लोकल प्रश्न, वैभव खेडेकर शिंदे शिवसेनेत येत आहेत आणि त्याबाबत तयारी झाली आहे?
नाही नाही, आता हे वैभव खेडेकरांनाच माहिती, त्याचं मला काही कल्पना नाही.
आपण तिथले आमदार आहात, मंत्री आहेत.
वैभव खेडेकरांचा निर्णय हा वैभव खेडेकर घेतील. त्यांनी कुठल्या पक्षामध्ये राहावं न राहावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं त्या दिवशी माननीय रामदासभाईंनी जी काही स्टेजवरनं जी काही प्रतिक्रिया तिकडे दिली होती, जे काही त्यांचं तिथे वक्तव्य होतं ते उदय सामंत साहेबांच्या वक्तव्याला जोडून होतं.
शिवसेनेत आले तर
त्यामुळे त्याचा वेगळा अर्थ काढणं हे चुकीचं होईल. परंतु त्यांनी कुठल्या पक्षामध्ये यावं किंवा जावं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे.
स्वागत आहे का?
आले तर स्वागत आहे, नक्की स्वागत आहे.
सर, MMRDA संदर्भात हिंदी निविदा रद्द करण्याची.
मराठी झालं असेल तर हिंदी घेऊ.
हो, हिंदी.
विचार प्रश्न सर.